पुण्यात नवीन आला आहात, Pune फिरायचंय, पण फिरणार कसं? मग हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. बऱ्याच जणांना फिरण्याची, नवीन नवीन ठिकाणं एक्सप्लोअर करण्याची आवड असते, पण कामातून वेळच मिळत नाही आणि मिळाला तरी जाणार कसं, येणार कसं, सोबत कोण, कुठे जाणार असे अनेक प्रश्न असतात. म्हणून मी आज तुमच्यासाठी घेऊन आले एक खास व्हिडिओ. जर मी तुम्हाला सांगितलं की हे सगळे प्रश्न न पडता तुम्ही वेळेत फिरून घरी परत येऊ शकता आणि तेही खिशाला परवडेल अशा स्थितीत. हो, आपल्या PMPL ने आपल्यासाठी नवीन बस सेवा सुरू केली आहे. PMPL पर्यटन बस सेवा फक्त 500 रुपयात. हो, ही वातानुकूलित बस तुम्हाला पुण्याच्या आसपासचे 6 प्रसिद्ध ठिकाणे फिरवते, तेही प्रशिक्षित गाईड सोबत. तर ते 6 पर्यटन स्थळं कुठली ते आपण पाहूयात. bhuleshwar मंदिर. bhuleshwar मंदिर हे गणेशपूर जवळील पार्वती टेकडीवर वसलेले मंदिर आहे. मंदिरातील शिल्पकला आणि शिखरावरील गणपतीचे रूप प्रसिद्ध आहे. bhuleshwar मंदिर पुण्याच्या स्वारगेटवरून अंदाजे 52 किलोमीटर आहे. sangameshwar मंदिर. हे मंदिर करा आणि चाळकापुरी नदीच्या संगमावर असल्यामुळे याला sangameshwar असे नाव आहे. मंदिर प्राचीन दगडी वास्तुशैलीत बांधलेले असून भगवान शंकराला समर्पित आहे. त्यामुळे भाविक या मंदिराला मोठ्या संख्येने भेट देतात. changvateshwar मंदिर. हे मंदिर Pune जिल्ह्यातील सासवडपासून काही अंतरावर आहे. नाशिकमधील त्र्यंबकेश्वर मंदिराचे प्रतिरूप म्हणून याला prati trambyakeshwar म्हटलं जातं. नारायणेश्वर मंदिर. हे मंदिर पुरंदर तालुक्यातील narayanpur गावात आहे, जे Pune सासवड जेजुरी मार्गावर आहे. येथे भगवान श्री नारायणेश्वर म्हणजे शंकर आणि विष्णूंचा संगम स्वरूपात आहे. मंदिराची रचना प्राचीन स्वरूपात असून धार्मिकतेशी जोडली असल्यामुळे येथे मोठ्या संख्येने भाविक येतात. baneshwar मंदिर. हे मंदिर Pune जिल्ह्यातील नरसापूर गावाजवळ आहे. पावसाळ्यात हे ठिकाण अगदी नयनरम्य आहे. येथे वाहणारे धबधबे आणि हिरव्यागार जंगलामुळे, त्यात हे धार्मिक स्थळ असल्यामुळे भाविक येथे मोठी गर्दी करतात. तर ही बस सेवा प्रत्येक शनिवारी आणि रविवारी आणि सार्वजनिक सुट्ट्यांच्या दिवशी उपलब्ध आहे. तर तुम्ही याचा लाभ घेणार का? PMPL ची ही कल्पना तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, आमच्या इंस्टाग्रामला फॉलो करायला आणि यूट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका.